डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याची विटंबना, जळगाव जामोदमध्ये संताप उसळला. BULDHANA जिल्ह्यातील जळगाव जामोद शहरात शनिवारी रात्री उशिरा घडलेल्या धक्कादायक घटनेनंतर वातावरण तणावपूर्ण झालं आहे. वाडी खुर्द परिसरातील एका व्यक्तीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावर अंड फेकून विटंबना केल्याचा प्रकार समोर आला असून त्यामुळे आज संतप्त नागरिक मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरले. मिळालेल्या माहितीनुसार, काल रात्री साडे अकराच्या सुमारास आरोपी राहुल विश्राम लांडे (वय वर्ष चाळीस) यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील पुतळ्यावर अंडे फेकल्याची घटना घडली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीनं हालचाल करत सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपीचा शोध घेऊन त्याला अटक केली. दरम्यान, या घटनेच्या निषेधार्थ शहरात संतापाची लाट उसळली असून हजारो नागरिकांनी रस्त्यावर उतरून निषेध नोंदवला. शहरात तणावपूर्ण शांतता असून दुपारपर्यंत बंदचं आवाहन करण्यात आलं आहे. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन पाटील यांनी नागरिकांना शांतता राखण्याचं आवाहन केलं असून अफवांवर विश्वास न ठेवण्याचं सांगितलंय. पोलीस प्रशासन परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे.
सायंकाळी रात्री शनिवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये एक अनोळखी व्यक्ती आला आणि इसम होता तो. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इथे येऊन गेट खोललं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरावर त्यांनी अंडे फेकले आणि त्यांची विटंबना केली.
हे घटना नेमकी किती वाजता घडली?
हे हे घटना नेमकी साडे अकरा वाजता पावणे बाराच्या दरम्यानमध्ये घड घडली आणि पोलिसांनी चांगलं सहकार्य केले आणि चौकशी केली.
साडे अकरा ते पावणे बारा.
त्याच्यानंतर आरोपीला अटक करण्यात आली. तरी पण आमच्या भीम सैनिकांची अपेक्षा पूर्ण झालेली नाही. आ, त्यांची अपेक्षा होती की बा जसं इथं आणून त्यांची ना घासणी करावी. त्याच्या निषेधार्थ आज जळगाव बंदची हाक सर्व पंचशील नगर, भीमनगर, अ, सिद्धार्थनगर व गौतमनगर यांनी इथे येऊन स सर्वांनी सहकार्य केलं. त्याच्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद मानतो. जय भीम.
हे विटंबना केली त्याची आपल्याला जळगाव जामोदमध्ये दिंड काढण्यात यावी, त्याचा अर्ध तोंड काळं करण्यात यावं आणि गळ्यात चपलांचा हार काढून त्याचे पूर्ण जळगाव जामोदमध्ये दिंड काढण्यात यावी, ही आपली भीमसैनिकांकडून मागणी आहे. बस एवढंच.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.